नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. मोबाईल हिसकावून नेणारे परप्रांतीय चोरटे जेरबंद, 9 चोरट्यांकडून 8 लाखांचे 30 मोबाईल हस्तगत. पुण्यातील वाकडेवाडी परिसरातील पेट्रोल पंप लुटण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्यांना खडकी पोलिसांनी वाकडेवाडी येथील अंडरपास ब्रिज खाली मध्यरात्रीच्या सुमारास पकडले असून त्यांच्याकडे केलेल्या अधिक चौकशीत हे परप्रांतीय पायी जाणाऱ्या नागरिकांकडील मोबाईल हिसकावण्याचे गुन्हे करीत असल्याचे निष्पन्न झाले आहे. या 9 चोरट्यांकडून खडकी पोलिसांनी 8,30,000 रुपयांचे मोबाईल जप्त केले आहेत. अभिषेक राजगुरू महतो, वय वर्ष 22, राहणार बिहार. दिनेश राजकुमार नोनिया, वय वर्ष 18, राहणार काटरिया, बिहार. रोहन कुमार विनोप्रसाद चौरसिया, वय वर्ष 19, राहणार महाराजपूर, जिल्हा साहेबगंज, झारखंड. राजेश धर्मपाल नोनिया, वय वर्ष 18, राहणार भरतधाम, पश्चिम बंगाल. सचिन सुखदेव कुमार, वय वर्ष 20, राहणार साहेबगंज, झारखंड. उजीर सलीम शेख, वय वर्ष 19, राहणार काटरिया, बिहार. अमीर नूर शेख, वय वर्ष 19, राहणार झारखंड. सुमित मुन्ना महतो कुमार, वय वर्ष 19, राहणार झारखंड. कुणाल रतन महतो, वय वर्ष 21, राहणार काटरिया, बिहार अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस आयुक्त हिम्मत जाधव यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा मोठा बंदोबस्त लक्षात घेऊन पोलीस दल अतिव्यस्त असल्याचा फायदा घेऊन मुंबई पुणे रोडवरील भारत पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याच्या तयारीत एक टोळी वाकडेवाडी येथील अंडरपास ब्रिज खाली जमली असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगले यांना सोमवारी मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी सापळा लावून त्यांना पकडले. चौकशीत त्यांनी पादचारी नागरिकांचे मोबाईल हिसकावल्याच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. चोरट्यांकडून 8 लाख रुपये किमतीचे 30 मोबाईल जप्त केले आहेत. जबरी चोरी, चोरी यासारखे गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आले आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.
Police station खडकीच्या हद्दीमध्ये डीबीचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगुले यांना माहिती मिळाली होती की काही व्यक्ती संशयास्पदरित्या वाकडेवाडी येथील मुंबई पुणे हायवेच्या ठिकाणी थांबलेले आहेत आणि ते काहीतरी गुन्हा करण्याच्या तयारीत आहेत. त्यावरून डीबी इन्चार्ज चौगुले यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना विचारपूस करण्याचा प्रयत्न केला असता ती लोक पळून गेली, परंतु पोलिसांनी पाठलाग करून त्यातील 6 लोकांना ताब्यात घेतलेला आहे. सदर व्यक्तींच्याकडे विचारपूस केली असता ते लोक मूळचे राहणार झारखंड आणि बिहार जिल्ह्यातील असून गुन्हा करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी दरोडा टाकण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी दबा धरून बसल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर दिवशी पाठलाग करून 6 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, तर दुसऱ्या दिवशी त्यातील चौकशी अंती आणखीन 3 आरोपींना अटक करण्यामध्ये डीबी पथकास यश मिळालेलं आहे.